आता काल परवाची गोष्ट झालेली एकदम चुकीची झालेली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे इथे सेवेकरी जमलेलो आहोत. आज स्वामी म्हटल्यावर ब्रह्मांड नायक आहेत ते. ब्रह्मांड नायकांचा आम्ही पहाटेपासून जसा उठतो तसा श्री स्वामी समर्थ हा जप चालत असतो आणि ती ठेच त्या माणसाने आमच्या जिवारी लावलेली आहे. ज्ञानेश महाराव म्हणून ज्ञानेश नाव आहे त्यांच्या नावात, पण त्यांना अजिबात ज्ञान नाही आहे. त्यांनी विचार करायला पाहिजे होता. जर त्यांच्यात हा विचार नसेल तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हिंदुत्व सोडून, जर त्यांना कळत नसेल, त्यांना स्वामी कळत नसेल, त्यांना अध्यात्म कळत नसेल, तर त्यांनी त्यांचं हिंदुत्व सोडून द्या. कारण त्या गोष्टीमुळे आम्हाला सगळं सर्व सेवेकरांना आज स्वामी कार्य आहे, स्वामी जे आहेत हे आज महाराष्ट्रात नवे नवे, भारतात नवे नवे, जगात काम चालू आहे आणि ते ब्रह्मांड नायक आहेत. आणि त्यांच्या विरोधात आज ज्या मंचावर शरदजी पवार बसलेले होते, साहेब, मी त्यांना साहेब म्हणूनच बोलेन, ते बसलेले असताना हे असे वक्तव्य करत होते आणि सगळे लोक जर टाळ्या वाजत असतील तर किती हिंदुत्वाला गालबोट लागलेले आहे हे पण त्यांनी बोलायला पाहिजे होतं. आणि सगळे उगाचच ते टाळ्या वाजत होते. ही खूप एकदम लाजीरवाणी गोष्ट घडलेली आहे. तर ह्यासाठी आम्ही आज निवेदन द्यायला आलेलो आहे आणि सेवेकरांकडनं सगळ्यांकडनं आमचं निश्चित त्याचा जाहीर करतोय. याच्या पुढे असं चुकीचं कर्तव्य कोणी करायचं नाही. जर आमच्या सेवेकरांच्या तावडीत अशी चुकीची व्यक्ती सापडली तर आम्ही त्यांचा त्याला कशा पद्धतीचं उत्तर देऊ, त्यांनी जशी भाषा वापरली तशा पद्धतीचं आम्ही उत्तर त्याला देऊ. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावातील श्री स्वामी समर्थ सेवेकरी या ठिकाणी जमा झाले आहेत. हा फक्त औपचारिक असा हा कार्यक्रम असं म्हटलं तर काय वावगं नाही ठरणार. अशा नालायक माणसानी ज्याच्या नावात देवाचं नाव दडलेलं आहे आणि असा नराधम हा चाळीस वर्षापासून अतोनात हिंदूंवरती, हिंदूंच्या देवाधर्मांवरती अतिशय खालच्या लेवलला स्वतःला लेखक म्हणवणारा व्यक्ती विविध प्रकारे यांच्यावरती शिवीगाळ स्वरूपात, खालच्या स्वरूपात भाषण करत असतो व लाजीरवाणी गोष्ट म्हणण्यासारखी गोष्ट अशी लाजीरवाणी हिंदूंसाठी पण आहे आणि स्टेजवर बसणाऱ्यांसाठी पण, जे स्वतःला छत्रपतींचे वंशज समजतात, जे देशातले स्वतःला चाणक्य समजतात, महाराष्ट्रातले चाणक्य समजतात, असे मोठे लीडर, मोठे नेते स्टेजवर बसले असताना व असे हजारो खाली बसलेले हिंदू समाज हा अशा नराधमांच्या शब्दांवरती टाळ्या वाजवतो. अशा लोकांवरती लोक फुलं उधळतात. अशा हिंदूंना सगळ्यात पहिले त्यांचा निषेध केला पाहिजे. जो बोलतो त्याच्याकडे आपण जो बोलत असतो त्यावेळेला आपण ते सर्व गोष्टी ऐकत असतो. अशा नराधमांना आपण किती टाळ्या वाजवल्या पाहिजे, त्यांना किती प्रोत्साहन दिलं पाहिजे, ह्या प्रत्येकाचा प्रत्येकाने याचा विचार विचार केला गेला पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे हे फक्त आम्ही निवेदन प्राथमिक स्वरूपात दिलेलं आहे, पण याच्यावरती शासन काय निर्णय घेते याची पण आम्ही दोन दिवस वाट बघणार आहोत. व त्याच्यावरती जो गुन्हेगार आहे असं वारंवार जो शब्द प्रयोग करत असतो तर त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. महाराष्ट्रात आता ही सुरुवात आहे, उद्या परवा तेरवा रोज असे गुन्हे दाखल होत राहतील, निवेदने दिले जातील. शासनाने तात्काळ अशा नराधमांवरती कारवाई करून त्यांना तडीपारी त्यांना तडीपार करून सनी या अशा लोकांना महाराष्ट्रात सोडून भारतात राहण्याचा अधिकार नाही आहे, अशा लोकांना तडीपार केलं पाहिजे. अशा लोकांना भारताच्या बाहेर काढून सनी यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून करण्यात यावी अशी सर्वांच्या वतीने आम्ही विनंती करतो प्रशासनाला. कृपया प्रशासनाने याची गंभीर दखल घेण्यात यावी, अन्यथा होणाऱ्या सर्व जबाबदारास आज हे फक्त काही तासाभरात फक्त सर्वांनी निरोप व्यवस्था झाल्यानंतर हे निवेदन देत आहे, पण उद्या परवा याच्यात मोठ्या प्रमाणात दखल घेऊन सनी तात्काळ कारवाई नाही करण्यात आली, गुन्हे दाखल नाही झाले त्यांच्यावरती, तर दोन ते तीन दिवसात सकल हिंदू समाज, सकल गाववासीय, मालेगाववासीय याच्यावरती यांच्या विरोधात निषेध मोर्चा काढणार आहेत. कृपया शासनाने दखल घ्यावी, अन्यथा याच्यावरती होणाऱ्या सर्वस्वी गोष्टीला प्रशासन व स्वतः जो बोललेला व्यक्ती आहे हा सर्वस्वी जबाबदार आहे, कृपया याची नोंद घ्यावी व याच्यावरती कारवाई.